आता आम्ही आज आलेलो आहे जेजुरीला. रविवारी काल अंशूचा बड्डे होता. मी म्हटलं होतं मला जेजुरीला जायचं आहे कुठल्या तरी देवस्थानाला. तर आम्ही इथल्या इथं घरच्या जवळ आहे आम्हाला जेजुरी. तर आम्ही इथं आलो आणि इथं आल्यावर आम्हाला कळालं की तिकडं नवं जेजुरीगड आहे, जुन्या जेजुरीगड इकडे. मग आम्ही आता जुन्या जेजुरीगडावर आलो आणि त्याची पहिली पायरी. चल अनिशा, येलकोट येलकोट, जय मल्हार.
येताना कसं
हे सगळे पुढे गेले, माझ्यामुळे थांबलेत. तर चला आपण आता, मी पहिल्यांदा ट्रॅक केल्यासारखं ट्रॅक करते, पण पहिल्यांदा करते. काय माहिती माझी काय अवस्था होती. अयो, इथंच आयो निघायला लागले. इथंच थकली म्हणलं मी तर. इथून बघा असं वरती चढत जायचंय आणि इथून दिसत दिसत पण नाहीये गड. बघा असं असं चालत इकडून नव्या गडावर जायचंय.
सोडायचं तोंड न सोडायचं जास्त दम लागतो.
चला बघू. खूप मस्त दिसतंय. माहिती नव्हतं आम्हाला इकडं जुना गड पण आहे म्हणून ऋतिकने सांगितलं. बघा एवढूशच वर चढले, गाड्या तिथं लावल्यात. तिथं थोडंसं जेवण वगैरे केलं आणि चालायला सुरुवात केली. मुलं तर भराभरा पुढं गेली, पण माझी हालत जाम होते, त्यामुळे हे पण थांबलेत माझ्यासोबत. अनिशा थांबली. आम्ही हळूहळू चढणार आहे. आपल्याला तो जुना डोंगर आहे, म्हणजे जुना गड आहे हा, देवाचं पहिलं स्थान. आणि तिकडं लांब आहे पुढं नवस्थान. तर चला, आलो आहे हौसनं तर केलंच पाहिजे पूर्ण. बघा 101 पायऱ्या चढला असेल आणि अजून खूप वर चढायचं आणि खूप पुढं जायचं आहे. पण मी एवढी थकले, सगळी मुलं खूप पुढे आहेत आमच्यापासून आणि हे माझ्यासोबत थांबले. बघू आता पूर्ण होतंय की नाही माझ्या. मी आता एवढ्या वर आले बघा, मुलं पार निम्यात पोचले आणि आम्ही इथंच आहे. यांना माझ्यामुळं उशीर होतोय. बघा खाली कसं दिसतंय. इथून छोट्या छोट्या गाड्या दिसते बघा, तिथं गाडी लावून तिथून चालत आले. तरी बरंच चालतोय आपण बी. उशीर होतोय पण तरी पण चला. बघताय का कसला नजारा आहे.
देव असं निसर्गाच्या सानिध्यात का राहत होते?
काय माहिती बाबा. आता जुन्या मंदिराच्या एवढ्या जवळ आलोय तर बघा, आणि इथून नवीन मंदिर दिसत पण नाहीये. नवीन मंदिराकडे जायचंय. मोबाईलमध्ये सगळं कॅप्चर होत नाही, जेवढं होते तेवढं दाखवते. बघा, मला वाटलं होतं जेव्हा ऋतिक म्हणलं चला जुन्या गडाच्या बाहेर, म्हणलं तिथं कोणीच नसेल, तो कुठं नाही लागलाय. बघतोय तर इथं पण चांगलीच गर्दी.
माझ्यापेक्षा चांगली गर्दी.
हा.
तर बघा, तुम्हाला माहितच आहे, आम्ही जेजुरीला आलो तर जुन्या गडावर आलेलो. बघा काय पब्लिक आहे, कसं आहे आमचं पब्लिक. बघितलं की किती कंटाळून झालेलं आहे. हे बघा कसं काय चालू आहे. तर आता जुन्या गडावर भरपूर पायऱ्या आहेत आणि चालायला एवढा कंटाळा येतो ना. कसे बघा, जेजुरीचं जुनं गड पण खूप छान आहे. बघा, एकदा नक्की भेट द्या. हे बघा.
देवस्थान.
तर बघितलं पाय पब्लिक किती उत्साह आहे आम्हाला. बघा, अशा पद्धतीने आम्ही आलेलो आहे. आमचा उत्साह तर तुम्ही बघितलंच असाल. आता आम्ही मंदिरापाशी आलेलो आहे. पब्लिक पाहू शकता तुम्ही, हे आमचं पब्लिक. तर हे बघा, इथून निघते ते, पुढून जायचं आणि इथून बाहेर बाहेर पडायचं. प्रवेशद्वार पुढून आहे, तुम्हाला दाखवते मी. तर बघा किती सुंदर असं वातावरण आहे इथं, तुम्ही पाहू शकता. हे आपलं जुनं मंदिर म्हणजे जुनं गड अतिशय सुंदर आहे बघा. तर बघा इकडं आपलं पब्लिक. हा उद्या जय मल्हार, जय मल्हार.
सगळे आपापल्या ठिकाणी. काय जेजुरी गड पर्वत शिरवा काय शिवलिंगाकार मृत्यूलोके दुसरे कैलास शिखर. हे जुनं हे खंडोबाचं मंदिर. तर बघा किती सुंदर दिसते, अप्रतिम आहे. सोन्याची जेजुरी का म्हणतात तर आज कळालं. बघा सगळं भंडाऱ्यानं पिवळं पिवळं झालेलं आहे, खूप छान दिसते. आणि या ठिकाणी ही एवढी गर्दी होत असेल आम्हाला माहिती नव्हतं. बऱ्याच वेळ 1-1.5 तास नंबरला थांबून नंबर मिळालाय. मुलं दर्शन घेऊन पुढे गेलेत, आम्ही राहिलो. तर आज पहिल्यांदा आतून दर्शन करते, छान आनंद वाटतोय. खंडे मी राया पडते मी पाया खंडे.
श्री खंडोबा देवता लिंग कडे पठार ट्रस्ट जेजुरी येथे आलेल्या सर्व भक्त भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
कासव. काळे हिटले पाहिरे ना कदू पग पडान रे कोणी के. देव उजळा आणला येडा. थोडं पुढं चल. आता तर आतापर्यंत तर थकलो नाही. इथून पुढं किती लांब आहे. नवागड, नवागडापासून चाललोय आम्ही. थोडक्यात आमचं ट्रॅकच होतंय म्हणायचं. चला पाहूयात. आज आम्ही सगळ्यांनी ठरवलेलंच आहे जुन्या गडावर ना नव्या गडावर दर्शन घ्यायला जायचं. तर निघालेलं आहे सगळे. तर बघू आता किती वेळात पोचते. किती वाजले ऋतिक?
नाही बोलताना.
होय. बघा रस्ता कसा आहे. रस्ता तर सगळा दगडाचा आहे. येणार जाणार दुसरं कोणीच दिसत नाही, आम्हीच आहे सगळे. पण खरंच खूप मज्जा येते हा. तर बघा ह्या जुन्या काय म्हणते तो ह्याला, हा बोंडारपाडा लिहिलंय तर बोंडारपाडा. आपण पण मांडायचं का? असं का मांडते ते, असं का मांडते ते मला माहिती नाही. मला प्लीज कमेंट करून सांगा. हं? बघा खंडोबाच्या दारी कसली गर्दी. बोला चला आपल्या सगळ्या घरातली. हा येळकोट येळकोट जय मल्हार. हा. येळकोट येळकोट जय मल्हार. खरंच सोन्याची जेजुरी सोन्याहून पिवळी. खूप प्रचंड भारी, खूप म्हणजे खूप. आतून दर्शन घेत नाही. दरवेळेस मी दर्शन घेण्यासाठी येते पण मला इथून दर्शन घेणं होत नाही. गर्दी, लेकरच खूप सोबत. चल, खूप अप्रतिम सुंदर, काय म्हणावं गर्दी आत मंदिरात, बापरे. हो का, आता इथं लिहिलेच आहे जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. चला.
बघा, अशा प्रकारे सगळं हळदीत पिवळं पिवळं झालंय. मी पिवळा ड्रेस घातलाय, त्यामुळे अंगावरची हळद दिसत नाही. हळद लागली सगळ्यांना, हळद लागली. हाय म्हणा, हाय म्हणा, चला चला चला.
Let's go, come on.
नवीन नवीन नवरी नवरदेवचे जोडपे खूप आलेले आहेत, एकदम सुंदर सुंदर, मस्त मस्त. एवढी गर्दी, प्रचंड गर्दी. चला.
इथं काढायचे बघा.
रांगा कुठनं लागल्यात बघा. इथून जुना गड दिसतो असं मानलं जातं. तर आता आम्ही दर्शन घेऊन आलोय, तरी पण बघायला आलोय की दिसतोय का, बघू प्रयत्न करून. इथून तिकडचा जुना गड दिसतो म्हणतात. सगळं व्हाईट व्हाईटच दिसते. नाही बाबा, आपल्या तिकडलं दाखव, तिकडलं तलाव ही.
तलाव.
हो, कसलं.
अयो, त्याला मी पाहिलं.
तर होणारच की.
चपल चपल लिहू का बॅग?
कसली खतरनाक ट्रॅकिंग वाटत आहे.
गडबड काय करायची त्याला, सेकंदाने काय होणार आहे आपलं?
असा रोड आहे.
Bye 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 bye. चांगला रस्ता असतो. बरोबर.
आणि ती समोरली आपली जेजुरी.
हे की व्हिडिओ सगळा किरण. काच फुटली माझी. लय भारी.
सगळे इथं भांडण आले, कसे कसे एकदम खतरनाक मध्ये झाले.
हा, जय मल्हार, जय मल्हार.
इकडं आलो रे, आलो आम्ही, आलो नवीन गडात आलो. इतकं मन प्रसन्न झालंय, तुम्ही एकदा बघा नजारा किती छान वाटतंय.
देव मार्तंड देवा मल्हार.
ए, मिताली,
आता कसं वाटतंय बघा, नवीन गडावर आलोय आम्ही दर्शनासाठी. हो, मन प्रसन्न झालेले.
ट्रॅकिंग करून कसं वाटलं?
एकदम बेस्ट.
खतरनाक.
आता त्यांना विचार.
जिंद. मग आम्ही आता आपण पोहोचलेलो आहे.
कसं वाटतंय?
खतरनाक एक्सपिरियन्स ट्रॅकिंगचा,
आनंद आनंद झाला.
मन तृप्त झाले. डगले, तुला काय चार शब्द बोलायचे का?
मध्ये तर ट्रॅक्टर पण चालायला लागेल.
अंशला जय मल्हार.
Once more.
येडा.